नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना वेळेपूर्वी मिळणार पेन्शन, सरकारने नियमांमध्ये केले मोठे बदल. शासकीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सरकारने कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि पेन्शन व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी नवीन वेतन रचना तयार केली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळेल. नवीन वेतन पद्धत एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होण्याची दाट शक्यता आहे. जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. वेतन आयोगाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. कर्मचारी संघटनांनी सरकारकडे एक महत्त्वाची मागणी केली आहे. त्यांनी जुनी पेन्शन योजनेचा वेतन आयोगात समावेश करण्याची विनंती केली आहे. सरकार सध्या मागणीवर गंभीरपणे विचार करत आहे. हा निर्णय अनेक सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेमध्ये आणि भत्त्यांमध्ये सुधारणा केली जाणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होणार आहेत. सध्याच्या मूळ वेतनावर फिटमेंट फॅक्टर लागू करून ते साधारण दोन पॉईंट अठ्ठावीस ते दोन पॉईंट शहाऐंशी पट वाढवले जाणार आहे. फिटमेंट फॅक्टरमुळे वेतन अंदाजे दुप्पट किंवा त्याहून अधिक होऊ शकते. निवृत्तीवेतनधारकांसाठीही सुधारणा करण्यात येणार आहे. निवृत्तीवेतनाची पुनर्गणना होऊन किमान निवृत्तीवेतन वाढवले जाईल. घरभाडे भत्ता, प्रवास भत्ता आणि इतर भत्त्यांचे पुनर्मूल्यांकन केले जाईल. कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन, पेन्शन आणि भत्त्यांचे पुनर्मूल्यांकन केले जाणार आहे. फिटमेंट फॅक्टरच्या प्रभावामुळे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात लक्षणीय वाढ होईल. निवृत्तीवेतनधारकांसाठीही या बदलांचा मोठा फायदा होईल. पेन्शनच्या रकमेत वाढ झाल्यामुळे त्यांना आर्थिक सुरक्षा मिळेल.